अवधूता
दिगंबरायै वादता
दिगंबरायै बाधता अवधूतायै बा
दिगंबरायै वादता अवधूतायै
दिगंबरायै बाधता अवधूतायै बा
दिगंबरायै वादता अवधूतायै
दिगंबरायै बाधता अवधूतायै बा
दिगंबरायै वादता अवधूतायै
दिगंबरायै बाधता अवधूतायै बा.
सद्गुरु महाराज की जय.
महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणं एकं नित्यमितं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमः.
ब्रह्मानंदम परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं तत्त्वमस्यादि लक्षणं एकं नित्यमचलं सर्वाधि साक्षिभूतं वा सद्गुरुस्तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि.
निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुनाविना गुरु परं दैवतं गुरु परं धनं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुना विना विषय गुरु परं दैवतं गुरु परं धनं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की जय. लेकुरे बाळ जाण सर्व टाक टाकिले काढून मग तो आरळक जाण वनाप्रती पळून गेला.
तो सर्व परचक्र आलं दुसऱ्या राजाचं. त्या तीर्थापी पोळा. मग त्यानं सर्व लेकरं बाळ सोडून देऊन आपला जीव वाचवायसाठी पळून गेला.
राजा खेद करे आपुले म्हणे कैसे कोपिले देव भवानी काय पाप केले आम्ही म्हणून माझे राज्य गेले.
राजा विचार करू लागला, म्हणला हे काय झालं, म्हणला कोणता कोप झाला कोण्या देवाचा, म्हणून माझं काय पाप केलं म्हणून हे राज्य गेलं, असे विचार करू लागला.
लेकुरे बाळ सारे कुटुंब माझे मारिले धरुणी संबंध आता कोणाचे धरू सनिध मज दुःख थोर केले.
आता माझे लेकरं बायका पोरं सगळे काय मारून टाकले म्हणले, आता हे फार एवढं दुःख म्हणले, या दुःखाचा परिहार कसा होईल, असं ते आरळक राजा त्रितापी पोळा दुःखामध्ये आणि मग त्या ठिकाणी दुःख खेद करू लागला.
अळक आपले म्हणे विचारे देवाले होते माझे घरी संतुष्ट होऊन पित्याजवळी राहिले घरी निर्भ्रांत.
आता त्यावेळा मग विचार आला त्याला, बाबा माझे देव आमच्या घरला आले होते म्हणले आणि प्रसन्न होऊन राहिले होते म्हणले बा. मग त्याला त्या देवानं पहिलं भेट दिली होती, याला सांगितलं होतं बाबा तू धर्माने राहा, नीतीने राहा, परमेश्वरा समरण कर, पण तो आढळ काय ऐकला नाही. आता मागून या दुःखाच्या वेळी देवाची ध्यान त्याला येऊ लागलं.
नगरे दिदले फुकून कैसे संतुष्ट केले असतील जळून. मग श्री गुरुचे ध्यान करून लागले चिंतन स्वामीचे.
आता ते नगरी तर होती, ते दिली फुकून म्हणले आता त्या ठिकाणी कसे राहिले असते म्हणले, आमचा परिवार पूर्ण जळून खाक झाला असेल, असं राजाला नाना प्रकारचे विचार येऊ लागले आणि तो दुःख करू लागला.
मग स्वामीने ते वेळी रूप घेतले अमगळी, तयाची सांगता नवाळी एक आश्चर्य केले असे.
मग आता असा विचार करायला राजा, मग देवानं काय केले, एक आम आमगळवानाचं रूप घेतलं म्हणले, सोंग केलं देवानं, सोंगाचं मायेचं रूप केलं आणि मग राजा रूप धरून राजापाशी आले देव रूप धरून.
गळा घातले कांदा माळे सुपले टोपले घेऊन जवळ, मातंग होऊन यास बळ आले जवळ अरळकाच्या.
माझ्या गळ्यामध्ये कांद्याची माळ घातली आणि एक पोतराजाचं रूप मातंग होऊन त्या ठिकाणी राजाच्या जवळ आले देव.
अळका जवळ येऊन उभे टाकले तत्क्षणी, म्हणे रे तू कोणाचा कोण सांग आम्हा लागून, घाबरू नको मुळीच बाळा.
हा काय घाबरू नको म्हणजे तू कोण होस काय नाही सगळं सांग म्हणजे संपूर्ण कथा मुळीपासून. ते देव त्याला त्या रूपामध्ये आले मातंगाच्या आणि त्याला विचारू लागले.
मग तो आळक बोलिला, मी राजा होतो आयसपुराचा नगरी नगरीचा, माझे कुळाचा नाश केला गाव माझा घेऊन या.
आता मी आईसपुरीचा राजा होतो म्हणले, काय सांगावं म्हणले कहाणी, परंतु माझ्या सर्व काय कुळाचा नाश केला म्हणजे सर्व काही गाव धुवून गेलं, दुसऱ्या राजाचं चक्र त्या ठिकाणी आलं, असं त्यानं आपली काय घडलेली दुःख दुःख वार्ता सांगितली.
ऐसा सांगून आवरतांते अरळक पावला दुःखत्व. मग स्वामीशी झाला बोलत, आता तुम्हीच रक्षावे आम्हाशी.
मग असं चांगला सांगून सनी तो रडू लागला राजा आणि दुःखी झाला. आता सांगा तुम्हीच काय उपाय म्हणजे सुचला तर काय करावं आता म्हणले, आणि मग ते राजा रडू लागला.
स्वामी म्हणे मी मातंगे, तू टाळशील राजयोग, दूर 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 हो थोडा माग माग, माझा रोग तुला लागील.
मग त्याला देव म्हणतात, अरे बाबा म्हणले मी मातंग आहो म्हणले, तू इटाळशील म्हणले, तू राजा आहेस म्हणले चांगला, आणि मी मातंग दूर हो दूर हो म्हणले, तुला इटाळ होईल म्हणले, मला शिवू नको, आणि माझा मी रोगी आहो म्हणले, त्यातल्या त्यात माझा रोग बी तुला लागेल म्हणले, असं ते देव त्याला म्हणू लागले.
अलक म्हणे स्वामी गुरु, मी तुमचा आहे बाळक कुमारो, ब्रह्मादिकान कळे पारू तुम्हा अजरामर गुरु राया.
माझा त्या ठिकाणी देवा मी तुमचं लेकरू आहो म्हणले, आता तुमचं लहान लेकरू आहो, बाळक आहो, तुमचा आजरांबराला तुमचा पारावार कळत नाही महाराजा, मी तुम्हाला शरण आलो, असं आरळ त्यावेळेस देवाला म्हणू लागले.
ऐसे कोणी उत्तर मग म्हणते तू बाळ लेकरू, फार उन्मत झाला होतासी तू राजसुखा निमग्न.
हम्म. आता तू म्हणालास म्हणले मी बाळ लेकरू आहो म्हणून नाही, राजामध्ये फार तो राजा होता, तो राज भोगलास तेव्हा फार उन्मत झालतास म्हणले सुखामध्ये. ज्यावेळा राजे वैभवाचं सुख तुला प्राप्त झालं होतं त्यावेळेला तुला ही नम्रता नव्हती म्हणले, त्यावेळेला फार उन्मत झाला होतास म्हणले.
माझे वचन गेला विसरोने, मी दिले तुझ्या पित्या लागोने, ते तू गेलासी भुलोनी, राज्य राजमध्ये तू बारी.
आणि मग वचन विसरलास म्हणले, ते वचन मी त्या त्या पित्याला दिलो म्हणले, तू राजवैभवामध्ये राजसुखामध्ये त्यावेळेसचा मी तुला जे बोध केलो होतो ते ऐकायला नाहीस म्हणले, विसरून गेलास म्हणले.
आता तुझे राज्य गेले, बाकी काही न उरले, सोडी मोह तू बारे, व्यर्थ खेद करू नको.
आणि म्हणले आता तुझं राज्य गेलं म्हणले, आणि तू आता व्यर्थ त्याचा मोह धरू नको, खेद करू नको, आता त्या राजाचा मोह सोडून दे म्हणले. आणि आता तरी म्हणले वैरागी अंगी येऊन सद्गुरूला शरण जा, नाम स्मरण कर, आता तरी थोडासा धडा घे, शिक म्हणले आता याच्यातून तरी काही.
राजा अंते माझे नाव हे तुला आले नाही बरवा, आरल्या मनशी धाव धाव मांडिला गैवर आरळका.
ज्यावेळा तू राजा होतास त्यावेळा तुझ्या मुखाला मोह नाव आलं नाही म्हणले तुया. तू ज्यावेळा राजे होत, राजे संपन्न होतं, राजा होतास तेव्हा मोह नाव तुझ्या मुखाला आलं नाही. आता आणलास म्हणले, आता म्हणले आता काय झालं असतं म्हणले, सगळं राज्य गेलं, सगळं गेलं, आता म्हणले आणल्या येळाला म्हणून म्हणले धाव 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 म्हणून असं म्हणले.
आता तरी माग काय तुला झालो प्रसन्न लवलाये, राजपाट तुला सर्वही त्वरित आता अर्पितो.
आता म्हणले तुला प्रसन्न झालो, माग म्हणले काय मागायचं तुला, त्या आता राजपाट पाहिजे असेल तर राजपाट मी तो तुला देतो म्हणले, माग म्हणले काय मागायचं.
आरळका पुढे म्हणे विचार करे, मी राजपाट मागिते मागील जरी, मला देतील देव सत्वरे अंतकाळे जातील.
आता त्यावेळेस मग राजाला उपरती झाली, तू मनामध्ये विचार केला आरळकानं म्हणजे आता राजपाट जरी मी मागलो तरी देतात म्हणले देव, त्याला काय वेळ आहे म्हणले, राजपाट आता मला त्वरित देतात म्हणले, वेळ लागू दिला, परंतु ज्यावेळा मला अंत्यकाळाची वेळ होईल त्यावेळा देव प्रभू माझ्या जवळ राहणार नाहीत, निघून जातील, मग मी राज्यपाट घेऊन काय करू, असं ते मनामध्ये विचार केले आरळ.
आता ऐसे द्यावे तुमचे चरणी ठावे, माझे मनोरथ पुरवावे, तुम्ही कृपाळू बा दयानिधी.
आता देवा म्हणले राज नका काही नका, मला तुमच्या चरणापाशी ठाव द्या कृपाळुवा, आणि एवढी माझ्यावर दया करा आणि तुमच्या चरणाजवळ मला ठेवा, एवढंच त्यावेळेस राजानं मागितलं.
मग म्हणते दिगंबरे तुम्ही थोडा धरावा धीर, मी जातो सह्याद्री पर्वतावरे अनुसया माते जवळिया.
आता ते असं म्हणल्याच्या नंतर देव म्हणतात बाबा तू थोडा थांब म्हणले या ठिकाणी आणि थोडा धीर धर म्हणले, थोडा सबर कर, मी जाऊन अनुसया मायापाशी जाऊन येतो म्हणले सह्याद्री पर्वतावर.
इतके सांगून आर्यकासे प्रभू चालले बद्रिकाश्रमासे. इकडे अनुसया ऋषी ध्यानस्थ बैसली.
एवढं म्हणले आणि मग त्यावेळेला ते प्रभू बदरी आश्रमाला गेले. इकडे रात्री अनुसया माय ध्यानस्थ प्रभूचं ध्यान करत बसले होते.
एके दिवशी देवतीने ब्रह्मा विष्णू शंकरा लागून अनुसयाचे सदने चालून या गेली.
एका दिवशी काय झालं तर म्हणले इकडं ब्रह्मा विष्णू महादेव अनुसया मायच्या घरी तिन्ही देव आले म्हणले.
अनुसया मातेचे घरी बाळ झाले त्रिपुरारे, मागुता गेल्या तिन्ही नारे त्यानी त्याहीने सोडविले.
आता इकडं आले म्हणले ब्रह्मा विष्णू महादेव अनुसया मायचं सत्व पाहण्यासाठी आणि मग अनुसयाच्या घरी बाळ केले अनुसया मायने त्याला आणि तीन बाळ झाले. मग तीन बाळ झाल्याच्या नंतर मग त्याच्या शोधार्थ त्याच्या तो लक्ष्मी सावित्री पार्वती ते बी आल्या. आल्याच्या नंतर अनुसया मायला शरण आल्या आणि त्याने मग त्याची पहिल्या रूपामध्ये त्याला आणलं म्हणजे त्याची सुटका केली, सोडवलं म्हणजे.
मग माता देवीच्या लागता चरणे आता येतील आमुचे स्वामी, तुमच्या आश्रमी परात परवाने अवतरली.
माता माईच्या शरण चरणाला शरण गेल्या आणि माईला विनंती करू लागल्या तिघी बीजनी, आणि आता माझे पती आमचे तुमच्या इथं आले म्हणजे चरणा शरण. आणि मग त्यावेळेला आता सोडवण्यासाठी माईला थोडस नम्रतेनं त्या ठिकाणी चरणावर शरण जाऊन माईला अनुसया माईला विनंती करतात की माय म्हणले आले त्या दिवसापासून नाहीतच म्हणले, आता तरी कृपा करून ते दावा आम्हाला दर्शन करून द्या असं म्हणू लागले.
तुम्ही त्रिलोक्याचा तारू पूर्ण स्वयं ज्योती अवतारू, परात परागोचरू आता सत्वरू येतील.
हो तुम्ही त्रिलोक्याचे तारू परातू म्हणजे देवाचा धावा अनुसया माय करू लागली. आता येतील मग असं त्या त्याची त्या ठिकाणी धावा मांडला.
सह्याद्री पर्वत कोरी भूमिका मुळी ठेविली होती चौरिता, अनुसयाचा भाव नेटका अत्र ऋषी सहित.
मग आता सह्याद्री पर्वते कोरी भूमिका जो माहूरचं ठिकाण आहे त्या ठिकाणी अनुसया मायचा शुद्ध भाव आणि तिथं माय अनुसया माय दत्तात्रय प्रभूचं त्या ठिकाणी आता येतील म्हणून त्या ठिकाणी वाट पाहत होती, धावा करत होती देवाचा.
इतके सांगून देवतीने आले आपुले म्हाला लागुनी, स्त्रियाच्या नादी लागून सहित विसरली.
मग आता त्या ठिकाणी एवढं ब्रह्म विष्णू महादेव त्रिमूर्ती त्या ठिकाणी अं, आले, त्यांचे बाळ झाले. बाळ झाल्यावर त्याच्या शोधामध्ये ते लक्ष्मी सावित्री पार्वती आल्या. माईला बोलले आम्ही आम्ही स्त्रियाच्या नादी लागून म्हणले आम्ही माय म्हणले आमच्या सर्वाचा नाश झाला म्हणजे ब्रह्मा विष्णू महादेव पण स्त्रियाच्या संगतीमुळं त्याला सुद्धा तेवढे जगाचे ज पालनहार पण त्याला बाळ रूपामध्ये यावं लागलं. माय म्हणले हा सगळा प्रताप स्त्रियाच्या नादी लागल्यामुळे झाला, तर आम्हाला मग क्षमा मागितली आणि मातेला त्यानं सर्वस्व श्रेष्ठ मानून शरण होऊन माईला नमस्कार केल्या आणि ते तिघे बी आपापल्या याला निघून गेले आशीर्वाद देऊन.
तप करिता देवले ऋषी लिंग नेले आकाशासी आळविले इंद्रपदासे सानिचे होता.
हो मग आता हे झाली कथा. अनुसयामाचा आशीर्वाद घेऊन ते गेले सगळे, लक्ष्मी गेली, पार्वती गेली, ब्रह्मा विष्णू महादेव गेले. परंतु दुसरी कथा अशी होती की त्या देवाले ऋषी त्या ठिकाणी तप करू लागले आणि त्याने काय केलं तर भागीरथीला स्नान करावं आणि वाळूचा गोळा आणावं आणि त्या लिंगाची पूजा करावं. असे करता करता तो लिंग स्वर्गाला नेऊ लागला इंद्रपुरीला, किंवा एकच वाट करावं मृत्यूलोकाची आणि त्या देवाच्या असं त्याचं उग्र तप देवालयाचं त्या ठिकाणी चाललं.
इंद्र थरारीला अंबरे देवाले ऋषी तपस्या तपचार्या करे गेले परात्परे आले धडकरे राया.
आता इंद्र थरारला, इंद्राला धास्ती वाटू लागली, तो इंद्र कापू लागला. आता देवाला ऋषी तप करायला म्हणजे तपाच्या बळानं स्वतः माझं पद घेईल की काय घेईल, किंवा स्वर्ग मृत्यू पाताळाचा स्वर्ग मृत्यू मृत्यूलोकाचा आणि स्वर्गाचा एकच मार्ग करील, म्हणून ते इंद्र धास्तावला.
देवाले ऋषीचे दान लिंग केले पतन दाविले तर्जनीन स्वयं ज्योतीने पया.
मग आता देवाले धास धास्तावला. धास्तावल्याच्या नंतर तुम्हाला काय पाहिजे विचारलं देवाल्याला, ते म्हणले मोक्षाचा दाता आहे त्याला भेटवा असं म्हणल्याच्या नंतर मग त्या देवाची भेट करून दिली नारदानं इंद्रानं जाऊन तिथून आणलं बद्रिका आश्रमात आणले दत्त महाराजाला आणि तर्जनीनं मग देवानं ते लिंग खाली पाताळात दाबून जे काय इच्छा होती देवाल्याची ते देवानं पूर्ण केली. म्हणजे
देवाले ऋषीने चरण धरिले माझे कष्ट व्यर्थ गेले सवाताचे नाम मात्र ठेविले आपण निघाले तेथून या.
मला ज्यावेळेस देव पूजा करत म्हणते तर्जनीनं लिंग देवा बारा योजन वरी ते लिंग गेलं होतं स्वर्गामध्ये. मग ते दाबलं तर्जनीनं देवानं विराट रूप धरून. त्यावेळेला देवा म्हणला माझं आतापर्यंत केलं तप सगळं व्यर्थ गेलं मला देवाले ऋषी, आणि कृपा करून माझी निशाणी म्हणून एक सव्वा हात तरी म्हणला वरी राहू द्या म्हणून देवाला विनंती करून सनी पाय धरले देवाले ऋषीने दत्त महाराजाचे. त्यावेळेस मग ते त्याची खूण म्हणून, त्याची ओळख म्हणून त्या ठिकाणी तपाची भूमी आजही बी त्या ठिकाणी पुरावा आहे. सह्याद्री पर्वताला देवाले ऋषीने तप केल्या जागा ते खोलेश्वर म्हणून त्याला आज ओळखल्या जाते. ते खोलेश्वर नसून देवाले ऋषीने चांगलं चढविलेलं लिंग आहे. आणि ते त्या आसन जे आहे ते वटे आहेत दोन, ते एक वटा देवाले ऋषी तप करत होते आणि एका वट्यावर दत्त महाराज बसले होते आणि ते देवाले ऋषीची तपोभूमी आहे. ते आज त्या ठिकाणी देवदेवसरी या नावानं ओळखल्या जाते आणि खोलेश्वर या नावानं ते लिंगाची ओळख आहे आज. पण ते मुळामध्ये देवाले ऋषीने लिंग चढविलेलं भागीरथीतून आणून होय. मग ते तर्जनीनं देवानं दाबलं, मग देवाचा बोटाच्या तर्जनीचा स्पर्श त्या लिंगाला झालाय म्हणून आज आजही बी संपूर्ण भरतखंडातले लोक त्या ठिकाणी दर्शनाला आजही बी त्या सह्याद्री पर्वताला येतात.
मग तेथून स्वामी राया चरण तीर्थ स्थापोनिया भोगितले नाव ठेवून या स्वामी तेथून चालले.
हो, मग आता तिथून निघाले प्रभू. देवाल्याला दिलं मोक्षपद दिलं, देवाल्यानं तिथं या ठिकाणी राहा म्हणून सांगितलं. मग देवाने तिथं निद्रा करण्याचं कबूल केलं, चरणतीर्थ त्याला दिलं. मग त्या ठिकाणी देव चालले म्हणून
गेले चालून कैलास टेकडे धुनी लावले कडकडे. मग आले विजय तळा तलवावरे तेथे सत्वरी स्नान केले.
कैलास टेकडीला गेले त्या ठिकाणी. मग देव देवदेव देवदेव शरीराला देवाला भेट दिली, त्याचं सर्व काही शांत मनाप्रमाणे त्याला इच्छित वर दिला, त्याच्या वचन मानून घेतलं आणि कैलास टेकडीला जाऊन धुनी लावली देवानं त्या ठिकाणी. मग विजय तयाला येऊन तिथे स्नान केलं म्हणजे.
मग निघाले तेथून मातान जोडिले हस्तपाणी हातावर येऊन स्वयं ज्योतवाणी उभी टाकली.
हो, मग आमच्या हात जोडून त्या ठिकाणी धावा मांडला. मग तळ हातावर स्वयं ज्योत देवाची हा माणूस मायच्या हातावर प्रगट झाले.
झाला होता जय जयकारे पुष्प वर्षती सुरवर वादे वाजते धुमधुमकारे भेरे आंबर गरजती.
देव प्रगट झाले. देव प्रगट झाल्याचा जो महोत्सव आहे आजही आपण मार्गशीर्ष पौर्णिमेला चतुर्दशीच्या दिवशी आजही देव प्रगट दिनाचा उत्सव चालू आहे. त्या दिनापासून मग सर्व वाद्ये वाजू लागले. मग त्या ठिकाणी ढोल ताशे आती गजरामध्ये जय घोष करू लागले, देव प्रगट झाले म्हणून.
गगनभेदी वादे सोळा वादे वाजती आले आले चालुनी सौरवरा जय जयकार करती वेळोवेळा तया गुरुरायाचा.
मग त्या ठिकाणी त्या दत्तात्रय प्रभूचा जय जयकार करू लागले. सर्व ब्रह्मांडाचे देवी दैवत, ऋषी मुनी, साधू संत भक्त सर्व त्या ठिकाणी जमा झाले सह्याद्री पर्वताच्या ठिकाणी. आणि ज्या दिवशी देव प्रगट झाले मार्गेश्वर शुद्ध पौर्णिमेला चतुर्दशीच्या दिवशी गुरुवारी एका शास्त्रात आहे आणि रविवारी एका शास्त्रात आहे. आता ज्या जे आता त्या दोन्हीमध्ये असो काही, पण त्याच्यामधली तिथी आहे ते चतुर्दशी तिथी आणि मार्गशीर्ष मास या दिवशी त्या ठिकाणी देव प्रगट झाले आणि त्या भूतलावर त्या सह्याद्री पर्वतावर तेव्हा नाना प्रकारचे मोठे जे घोष करून वाद्याचा वाद्य घोष करून उत्सव करण्यामध्ये आला.
अरे हंसा अशा दत्ताला पार कष्ट घडले कलियुगाला, मग नित्य नित्याला अशा दत्त फिर फिरवितो.
हा आपण ह्या जीवासाठी देवाला कष्टावं लागलं, यावं लागलं. नित्य नित्य हरदम फेरी देवाला या भक्तासाठी करावं लागते बाप्पा म्हणले. या जीवाच्या उद्धारासाठी देव कष्टत आहे असं त्या ठिकाणी शहादत्त प्रभूची हरदम फेरी आहे असं या ठिकाणी हंसाला परमहंस देव सांगू लागले.
वाराणसीचे स्नान गुरु गिरणारे ध्यान करुण, विभूती चर्चन राहते एकनिष्ठ.
मग वाराणसीला स्नान करायचं, गिरनाराला यायचं, भभूत लावायची, कोण्या ठिकाणी काय भभू स्नान, कोण्या ठिकाणी भभूत लावणे, कोण्या ठिकाणी भिक्षा मागणे, कोण्या ठिकाणी भोजन करणे, हा एक तर खर तर हा नियम सांगायचा आहे. पण या ठिकाणी देवाची हरदम फेरी जिथं जिकडे जिकडे भक्त आया तिकडे तिकडे पाने मजे एदुर आया. दत्त महाराजाचा बोल आहे किंवा जे भक्त ज्या ज्या ठिकाणी असतील त्या त्या ठिकाणी भक्तानिमित्त हरदम फेरी दत्तात्रय प्रभूची आहे.
बद्रिकाश्रमे पुराण वाचिता, करट कोल्हापुरी भिक्षा मागा मागता, पांचाळेश्वरी भोजन करिता, माहूरगडे निद्राती.
आता देवाचे हरदम फेरीचे नियमावली आहे. या नियमावली बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी पुराण वाचवायचं आणि पांचा कोल्हापुराच्या ठिकाणी भिक्षा मागायची, पांचाळेश्वरला भोजन करायचं, अशा प्रकारात माहूरगडाला देवाल ऋषीच्या वचना खातर तिथं निद्रा करायची, असं हरदम फेरी आहे.
माहूरगडी निद्रा.
माहूरला निद्रा झाली की सकाळ पुन्हा दिवसभर हरदम फेरी करून पुन्हा निद्रेला माहूरला यायचं, हा असा नित्य नियम आहे म्हणजे हरदम फेरीचा.
कलियुगा लागून कष्ट घडतील शादत जाण, नाना जीवा उतरून स्वयं अवतार येईल.
आणि या कलियुगाच्या ठिकाणी नाना प्रकारचे देव कष्ट घडतील चार अवताराला, तरी नाना प्रकारचे प्रयत्न करून जीव उद्धरतील म्हणले, असा अवतार कार्य कलियुगाचं शहादत्त प्रभूचा आहे म्हणले.
हंस म्हणे जे जीवहिता धन्य तुम्ही परात्पर, मज सांगावे जी आता पुरुष तो आता तुम्हासी.
आता तुम्ही धन्य आहात प्रभू, परात्पर आहात, परमेश्वर आहात आणि आम्हाला सर्व वार्ता सर्व कथा या विषयीशी सांगा म्हणून तो हंस देवाला विनंती करू लागले.
तुम्ही माझे परात्पर गुरु, मी तुमचा हंस अवतारू, मज द्यावे ज्ञान अंकरू, भवसा भवसिंधू सागर उतरविला.
आता तुम्ही हा परात्पर गुरु आहात, सर्वाचे जगाचे जगत गुरु आहात, तुम्ही परमेश्वर परात्पर आहात. तर ज्ञाना परज्ञानाचा जो अंकुर आहे ते कृपा करून मला ते परज्ञानाचं जे ज्ञान आहे ते ज्ञान अंकुर माझ्यामध्ये हृदयाच्या ठिकाणी तुमच्या कृपेनं उमलावं ही माझी इच्छा आहे, तर ते ज्ञान मला द्या असे विनंती करू लागले.
तुमचा पर उपकार फार झाला मावरे, मी काय देऊ पामर ब्रह्मांड देतान पुरी.
आता देवा एवढा उपकार आहे तुमचा, त्या उपकारामध्ये तुम्हाला काय उतराई देऊ म्हणले मी, माझ्याकडे काय आहे म्हणले, संपूर्ण ब्रह्मांड जरी याच्या मोबदल्यात दिलं तरी त्यात तुमचा उपकार भेटत नाही, परंतु ते माझ्याकडे देण्यासारखं काही नाही. म्हणून आता देवा मी तुमच्या भावपूर्ण चरणावर शरण आहे, कृपा करून परत ज्ञान मला द्या असं ते विनंती करू लागले.
मी हंस जात पाकरू तुम्ही आले आकारू, मग बोलिले हृदय गुरु तू एक सत्वरी हंसा.
आणि मी तर म्हणले देहान हंस एक पाखरू आहो म्हणले देवा, आणि तुम्ही माझ्यासाठी कृपा करून इथपर्यंत आलात आणि मला सर्व काही ज्ञान दिलात, ते तुमच्या कृपेनेच हे सर्व काही मला ज्ञान प्राप्त झालेलं आहे असं त्या ठिकाणी हंस परमहंस म्हणू लागल्याच्या नंतर देव काय म्हणतात त्याला,
मी तुझसे तुझसे जाण निर्माण केले जीवा कारण, जीव गेला परामायन गेली घेऊन कर्मसृष्टी.
मग त्या हंसाला देऊन बाबा जीवाच्या उद्धारासाठीच मी तुला हा देह निर्माण करून दिला आहे हंसाचा, आणि जीवाचा उद्धार करून परामायने जीव नेलेला आहे कर्मभूमीला, आणि त्याला उधळून आणण्यासाठी हा एक ब्रह्महंस या पक्षाचा देह मी तुला दिला आहे ज्ञान, आणि तुला मी परत ज्ञान बी दिलेलं आहे, याचे कारणच ते आहे म्हणजे जीवाला उद्धारण्यासाठी तुला मी देह दिलेला आहे.
जीवासाठी सत्वरे तुला ज्ञानांकुरे, फोडवितो लवकर होई सादर कथेशी.
आणि या जीवासाठी तुला हा परत ज्ञानाचा अंकुर फोडतो म्हणले तुझ्यामध्ये, आणि तू सादर होय आणि सावचित चित्तेने ऐक म्हणले.
सर्व वेदाचे मूळ विजय प्रमाण सिद्धांत सत्वराजे, श्रोता वक्ता महाराजे परम पवित्र सिद्धांत.
हा सर्व मूळ बीज आहे म्हणजे सर्व ग्रंथाचा हा प्रमाण सिद्धांत का तर या ठिकाणी श्रोता आणि वक्ता महाराजच आहेत, म्हणून हा मूळ बीज ग्रंथ आहे बाबा म्हणजे.
आदिगण म्हणे जीवहिताते येथे कृती नाही मानवाचे, सुत बोलिलो स्वयंसिद्ध ज्योतिर्वाचे झाले तृप्त प्रज्ञानी.
हा ज्याने ग्रंथ लिहिला आदिगणानं, त्या आदिगणाला ज्याने इच्छेने देवानं त्या उत्पन्न केलं, तो गण म्हणते बा या मनुष्याचं कर्तव्य या ठिकाणी नाही, देवाच्या जे काही लीला झाली देवाच्या आज्ञेनं मी या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे असा आदिगण सांगू लागला.
तृप्त झाले प्रज्ञाने अतृप्त राहिले अज्ञानी, ज्ञान प्रसाद दे आम्हाला गुणी महाराजा स्मरता हो.
आता अतृप्त राहिला अज्ञान म्हणजे तृप्त झालं ज्ञान, ज्ञान प्रसाद मला द्या. आणि मनुष्याने त्या ठिकाणी आता तो जो आदिगण आहे तो विनंती करू लागला.
अध्याय पूर्ण झाला आठवा, नित्य म्हणे आठवावा, ध्यान त्याचाची असावा, होईल कृपा प्रभूची.
आता प्रसि परमहंस सिद्धांताचा हा आठवा अध्याय आणि हा पूर्ण झालेला आहे. आणि हा आठवा नित्य आठवा म्हणजे आपल्या मनामध्ये, जेणेकरून हे परत ज्ञानाचा जो ज्ञान अंकुर आहे ते आपल्या अंतःकरणाच्या ठिकाणी फुटेल आणि त्या प्रभूचं ज्ञान प्राप्त होईल, म्हणून या अध्यायाला अक्षय आठवा म्हणले.
विसर न पडो तव नामाचा, झरा वाहू दे नाम प्रज्ञानाचा, जीवासे तव वंशाचा, तुझ सोडवी तयाशी.
आता याला विसर पडू देऊ नको, नामाचा अखंड झरा वाहू दे आणि तो वंशाचा असणारा हा जीव हा या नामानच उद्धार होते, म्हणून या नामाला विसर पडू देऊ नको म्हणजे.
आम्ही आधीच ज्ञान येन नाही समजले तुमचे गुह्य ज्ञान, आमचा सांभाळ कोण करील शरण नाही गेलो कोणाशी.
आम्ही शरण कोणाला गेलो नाही देवा तुमच्याशिवाय, आणि आम्ही ज्ञानहीन आहोत, आम ज्ञान नाही आणि आमचा सांभाळ करता तुमच्याशिवाय दुसरा कोण आहे. असं या ठिकाणी जो ग्रंथ करता हंसराज आणि आदिगण हे देवाला त्या ठिकाणी स्तुती करू लागले.
इति श्री प्रमाण सिद्धांते अधिगण जोडून हस्त हंस प्रमाण सिद्धांत अध्याय आठवा समाप्त. सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या, गाती भक्त जय आनंद गर्जती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमी.
प्रेमाच्या ज्योती नित्य प्रकाश उजळल्या ज्योती, गाती भक्त जन आनंद गरजती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा, प्रेमी नाचती. जय देव जय देव जय सद्गुरु स्वरूपा, सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळा जीव सर्वातीतानंद सर्वाचे सार आकार
सर्वाचे सार आकार निराकार पराऊन पर माया चैतन्य
माया चैतन्य रचला संसार पिंडया ब्रह्मांड अवघा होईलाकार.
इंद्रिया ब्रह्मांड अवघा होईलाकारे, जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळा जीवातारक पा, जय देव जय देव.
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूप सगळा जीवाचा रक्षाक्षी प्रदीपा. जय देव कलविता ब्रह्म माईके सगळं मिथ्या प्रपंचे जैसे मृगजे संसार भ्रांतीचे पडलं आत्मा राम शरण.
माईका सकळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळे मृगजे संसार भ्रांतीचे पडले, आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ, जय देव जय देव
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
सद्गुरु स्वरूपा, सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा, जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज अत्रि अनुसया माई की जय.
श्री गुरुदेव महाराज की जय. दत्ता प्रभु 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 गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. प्रिय अनुसया माई की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
अवधूत चिंतन श्री गुरु सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज जगमित्र बाबा की जय.
महाराज की जय. मित्र बाबा की जय.
दत्तात्रेय महाराज की जय.
दत्तात्रेय महाराज की जय.
देवा देता देता देवा देता देता
देवा देता देता देवा देता देता.
देवा.